आज रात्री ढगफुटी सदृश्य जो पाऊस झालेला आहे, या पावसामध्ये राजुरी बुद्रुक आणि राजुरी खुर्द या दोघी गावांमध्ये कधी नव्हता तर इतका पाऊस झालेला आहे. 100 वर्षाचा रेकॉर्ड हा तुटलेला आहे. दोघी गावांना चहूबाजूने पाण्याने वेढा घातलेला आहे आणि या पाण्याच्या वेढ्यामध्ये आमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तसेच आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे गरीब वस्तीमध्ये राहणारे लोक होते यांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे गुरं ढोरं हे या पाण्यामध्ये मेलेले आहेत. तसेच खुर्दमध्ये राहणारे तडवी वस्ती 4 ते 5 घरांचं याच्या सर्वांमध्ये नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये एक मोटरसायकल गॅरेज तसंच पानटपरी, किराणा दुकान या गोष्टीचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला माझी विनंती असेल की कलेक्टर साहेबांना तसं प्रांत अधिकारी, तहसीलदार साहेब, की आमच्या राजुरी गावाची जास्तीत जास्त तुम्ही दखल घ्यायची, व्यवस्थित ते पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना, रहिवाशांना कसा लवकरात लवकर मदत मिळेल याचे नियोजन या माध्यमातून आम्ही विनंती करू.